We'll be right back. रोजी रात्री पावणे बाराच्या सुमारास काही पोलीस आमच्या अंगणामध्ये येऊन काही डिस्टर्बन्स करत होते गेली <स्थाथ> सात ते आठ महिने आमच्या अंगणामध्ये हा प्रकार चालू आहे आणि त्यांच्या या प्रकारामुळे आमची झोप मोड होत होती आणि वडील वयस्क असल्यामुळे त्यांना नंतर झोप येत नव्हती अनेक वेळा हे आम्ही पोलिसांना समजवलं की तुमची जी काही कारवाई कोंबी ऑपरेशन आहे ते शांतपणे करा किंवा जे कोण आहे त्याला घेऊन जात जावं फक्त आम्हाला सगळ्यांची झोप मोड करू नका असं सांगितल्यानंतर त्यामध्ये ज्या पी एस आय साळून सॉरी पी आ, पी एस जयश्री कांबळे नावाच्या ज्या पी एस आय होत्या त्या आणि त्यांच्यासोबत जे आठ पोलीस कर्मचारी होते त्यांनी मला तुला काय लय समजते का किंवा तू फार झालास का असं म्हणून माझ्याशी हुज्जत घालण्यात चालू केली त्यानंतर मी आत गेल्यानंतर आमच्या वडिलांशीही हुज्जत बरावे घातली म्हणून त्यांना मी सौम्यभशत मॅडम आपलं जे काय आहे ते मी उद्या येऊन तुम्हाला पोलीस स्टेशनला भेटून सांगतो असं सांगत असताना त्यांनी अजून एक गाडी बोलवून घेऊन मला घरातून वडून काढून फरपटत नेऊन गाडीमध्ये टाकले ज्यावेळी मला फरफटत नेते तेव्हा माझे वयस्क आई वडील माझी भावाची मुलगी यांना सगळ्यांना धक्काबुक्की करून मला पोलीस स्टेशनमध्ये तिथनं नेलं मधल्या काळात गाडीमध्ये माझं अक्षरशः नडं दाबून माझ्या तोंडात कसली तर पांढरी पावडर घालण्याचा प्रयत्न केला ज्यावेळी मला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले त्यानंतर मला मागणं माझा एक ज्युनियर कपडे घेऊन आला की हे कपडे घालून बसावं त्यानंतर काही वेळान त्यांच्या लक्षात आलं मी वकील आहे त्यावेळी <med> त्या मॅडमनी मला निरोप पाठवला की एकतर तुमच्या मोबाईलचा पासवर्ड द्या आणि तुमच्या घरच्या सी सी टी व्हीचा डी व्ही आर द्या आणि तर मी तुमच्यावर तीनशे आणि ॲट्रॉसिटी दाखल करणार आहे त्यावेळीपर्यंत मला त्या मॅडमचं नाव आणि त्या आठ लोक बाकीच्या दहा लोकांचं नाव माहीत नव्हतं त्यानंतर सुमारे दोन ते तीन तास मला बसवून ठेवल्यानंतर ज्यावेळी मी माझा मोबाईलचा पासवर्ड द्यायला तयार झालो आणि मोबाईलचे सी व्हिडिओ डिलीट करायला तयार झालो आणि घरचा डी व्ही आर देतो असं म्हटल्यानंतर त्यांनी मला सोडलं मी घरी जाईपर्यंत दोन कर्मचारी पोलीस स्टेशनचे माझ्या घरामध्ये मा घुसून जबरदस्तीने घरातला डी व्ही आर त्याच्या पिना उपसून काढून घेऊन गेलेले आहेत ह्या सगळ्या बाबतीचं सी सी टी व्ही फुटेज माझ्याकडे उपलब्ध आहे ते सगळं मी रे रिकवर करून त्यानंतर फेसबुकवर टाकल्यानंतर हे सगळ्यांना लोक लक्षात करून प्रकार आला त्यानंतर आम्ही सगळे विटा बार असोसिएशनचे पदाधिकारी आणि सभासद ज्यावेळी आम्ही पोलीस स्टेशनमध्ये विटा पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला गेलो त्यावेळी ते त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आम्ही तुमची तक्रार घेणार नाही त्याचे डी एस पींनीसुद्धा आमची तक्रार नाकारली म्हणून आज आम्ही एस पी एस पी साहेब सांगली जिल्हा आणि माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयामध्ये येऊन निवेदन दिलेले आहे ते काय कारवाई करणार ते ह्यानंतर आमचा पुढचा बेटा बारसंघ जे काही त्याप्रमाणे कारवाई चालू राहणार गुन्हा दाखल करून घेतला का आज अखेर गुन्हा दाखल झालेला दा नाही एस पी साहेबांनी आज आम्हाला गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन दिलेलं आहे कुठलाही म्हणा नाही कुठली आत्ता माझ्यावर सुद्धा चलन नाही गाडीत सुद्धा हे सगळं केलं असताना मला गेली तीन दिवस अडजुस्ट करण्यात येते की तुम्ही फेसबुकवरची डिलीट करा हे संपवा नाहीतर तुमचं मी अट्रॉसिटी आणि विनयभंग घालणार आहे काल माझ्यावर काही गुंड लोक उभा करून निवेदन देण्यात आलेलं आहे माझा समज होता त्या मॅडम अगदी मी बहिणीसारखे तिला मान्य केलं असतं चुकून झालेला आहे इन्सिडेंट मी सोडून दिला असता त्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये हसल्या त्या मला कुठे शिक्पणे तुम्ही आमचं काय वाकडं केलं समजून

पोलीस स्टेशनकडून जे अमानुष तप्त झालं आणि त्यांना जे चुकीच्या पद्धतीने जी वागणूक दिली गेली आहे ॲडव्होकेट विशाल कुंभार आणि त्यांच्या ते दोन तारखेला रात्री पावणे बाराच्या दरम्यान जो त्यांच्या घरी जाऊन जो पोलिसांनी चुकीच्या पद्धतीने तिथं त्यांच्याशी वाद गाठलेला दिसतोय सी सी टी व्ही फुटेज कुंभारसाहेबांच्या नामाला जे उपलब्ध झाले त्याचं परिस्थिती बघता कोणतंही त्यांच्याकडनं कारण नसताना किंवा ते कुठल्याही गुन्ह्यात तिथं ते त्यांच्याकडं व्यक्तीचा तपास नसताना तिथं येऊन त्या कुटुंबाला त्यांनी त्रास दिलेला आहे असं दिसतंय ॲडवोकेट विशाल कुमारांच्या सांगण्यामधून असं दिसतंय की हे बऱ्याच दिवसापासून चालू आहे तिथं आणि त्यांनी वेळोवेळी याबद्दल पोलीस खात्याला तुमची कारवाईला त्यांनी काय विरोध केलेला नाही तुम्ही या कारवाई करा पण सर्वसामान्यांना त्रास होऊ नये याबाबत दक्षता घ्या असं त्यांना विनवणी केली होती पण त्या दिवशी शनिवारी रात्री हा त्यांचा पोलिसांचा चुकीच्या पद्धतीने त्यांनी ते वृत्त केलेला आहे ॲडव्होकेट विशाल कुंभार हे स्वतः दिवाणी प्रॅक्टिस करतात ते विठ्यातील ज्येष्ठ ॲडव्होकेट विनोद गोसाई साहेबांचे ज्युनियर आहेत आणि खूप ते स्वतः देखील प्रतिष्ठित वकील कुंभारवाड्यामध्ये ते राहतात आणि त्या झालेल्या कृतीच्या संदर्भात त्यांनी विटा पोलीस स्टेशनला त्यांना चुकीच्या पद्धतीनं ओढून त्यांना जे धाक दाख तपाश्या दाखवून त्यांना जे पोलीस स्टेशनला जे अरेस्ट करायला घेऊन गेले होते ते बघता हे अतिशय चुकीची घटना आहे आणि याबाबतीत त्यांनी पोलीस स्टेशन विटा पोलीस स्टेशनला अर्ज दिला पण त्या अर्जाची तिने काही दखल घेतलेली नाही असं दिसून येत आहे याबाबतीत आम्हा वकील संघटनेच्या सर्व मा पदाधिकाऱ्यांच्याकडं ॲडव्होकेट विशाल कुमार आणि आमचे सर्व जिल्ह्यातले तालुका अध्यक्ष आणि विटाबारचे अध्यक्ष विजय जाधव आमचे सचिन माजी अध्यक्ष सचिन जाधव या लोकांनी पुढाकार घेऊन या झालेल्या घटनेबाबत विटाबारनी पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे तक्रारवाचा निवेदन दिलेलं आहे याच्यावर विविध त्या पोलीस अट्रॉसिटीचा अगेन्स्ट तुम्ही कंप्लेंट त्याची तक्रार दखल घेऊन त्यांच्या विरुद्ध कारवाई व्हावी असं निवेदन देऊन परत हे तक्रार दिलेली होती पण आज अखेरपर्यंत पोलिसांनी काय त्याचा कॉम्निजन घेतला आहे त्याची दखल घेतल्या असं दिसत नाही आणि म्हणून सांगली जिल्हा बार जे सांगली जिल्ह्यामध्ये जे तालुका बार आहे तर सांगली जिल्हा सांगली वकील संघटना सांगली आम्ही सर्वांनी आज याबाबतीत ॲडव्होकेट विशाल कुंभार यांना पाठिंबा दिलेला आहे त्यांच्या कृतीचा निषेध पोलिसांच्या कृतीचा निषेध केलेला आहे आणि आज मान्य जिल्हाधिकारी साहेब आणि मान्य एस पी साहेब यांना आम्ही आज जाऊन आमच्या संघटनेच्या आणि सर्व जिल्ह्यातल्या संघटनेच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे प्रशासकीय हे जिल्ह्यातले प्रशासकीय का अधिकारी हे आणि एस पी साहेब याबाबत योग्य ती दखल घेतील आणि आम्ही पुरावे पण त्यांच्याकडे दिलेले आहेत त्याचं अवलोकन करून आणि माहिती घेऊन मला आहे की याबाबत योग्य ती कारवाई त्या संबंधित होईल अशी आम्हाला आशा आहे त्यानंतर जर नाही झालं असं काय तर याबाबत आमची वकील संघटना जिल्ह्यातल्या सर्व वकील संघटना एकत्र येऊन पुढील दिशा ठरवतो कोर्टात प्रायव्हेट कंप्लेंट दाखल करणार का नाही याबाबतच की आता आम्ही पोलिसांनी आणि प्रशासनानं त्यांना डिरेक्शन देऊन आणि स्वतः एस पी साहेबांना आम्ही निवेदन दिलं या सर्व गोष्टीचा <coughs> आम्ही काय बघतो काय होते ते नसेल तर आम्हाला जे आमचे कायदेशीर पर्याय जे आहेत ते आमच्यासाठी उपलब्ध आहे त्यामुळं आम्ही जिल्हा वकील संघटना म्हणून आम्ही जे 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 काय करतायत त्या सर्व गोष्टी आम्ही करणार आहोत